तर नमस्कार मित्रांनो, आपण भेटलेलो भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचा विषय म्हणजे आपण चाललेलो आहे कावड यात्रेला. आता आपण Bhopal मध्ये आहे. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला नसेल आपण Bhopal पर्यंत कसे आलो, तो तो ब्लॉग पण बघा नक्की. आणि shirdi वरून आपण ट्रेनने आलो होतो. shirdi वरून आपल्याला कालका ट्रेन राहते, तर त्याच्यात तुम्ही तिकीट वगैरे ऑनलाईन बघू शकता. आणि आता आपण Bhopal मध्ये स्टे केलेला होता, रूम वगैरे घेतलेला होता. रूम असं एकदम उत्कृष्ट पद्धतीचं भेटलेलं आहे आपल्याला, एकदम स्वच्छ वगैरे. आणि आता आपण जाऊया sehore ला. sehore ला गेल्यानंतर आपण kawad yatra करणार आहे. तर sehore ला गेल्यानंतर खास म्हणजे कावड कशी बांधतात, कशी बनवतात ते पण दाखवणार तुम्हाला. कलश वगैरे कसा आपण तयार करणार आहे ते पण दाखवणार आहे. आणि इथून sehore तरी आपल्याला दीड दोन तासाचा प्रवास आहे, तो केल्यानंतर आपण कावड बांधू. त्याच्यानंतर आपण तिथून शिव शिवन नदी आहे sehore मध्ये, त्या नदीचं जल घेऊन आपण कुबेरेश्वर धामला जाणार आहे. तर तो ब्लॉग कंटिन्यू बघा, लाईक सबस्क्राईब शेअर करा. आणि हा ब्लॉगच्या खाली कमेंट बॉक्समध्ये हाईपचं ऑप्शन आलेलं आहे मित्रांनो नवीन, तर ते हाईप देत चला, जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर होईल. आणि आपण हा ब्लॉग, मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, आपण shirdi वरून कालका ट्रेनने आलो, तर त्या ब्लॉगला पण लाईक सबस्क्राईब शेअर करा. हा ब्लॉग पण आपण तसंच बघू. आता आपण जाऊया sehore ला. sehore ला गेल्यानंतर आपण कलश तयार करूया, कलश वगैरे कावड तयार करूया, त्याचं पूजन करूया. तिथून मग आपण कुबेरेश्वर धामला जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. खूप गर्दी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण Bhopal ला थांबलेलो आहे. Bhopal ला असं उत्कृष्ट पद्धतीचा आपल्याला रूम भेटलेला आहे, स्वस्तात मस्त आणि क्वालिटी पण चांगली रूमची मित्रांनो. तर आपण कधी पण आले, जर का जास्त गर्दीचा टायमिंग असला तर Bhopal मध्ये स्टे करा. सकाळी लवकर उठून sehore ला जा, एकदम बेस्ट आहे. असं रेल्वे स्टेशनच्या समोरच रूम आहे मित्रांनो. आपण आता जाऊया sehore ला, तिथून मग हा ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, ब्लॉगमध्ये खूप असं मजा येणार आहे. आपण जाऊया आता sehore ला. आता इथून आपण रिक्षा करूया, त्याच्यानंतर जाऊया sehore ला. चला भेटूया मित्रांनो पुढं.
मित्रांनो हा बघा आपला रूम होता, बघू शकता. आपण इथं मोबाईल ठेवून आताची फ्रंट क्लिप मारली. ए सी वगैरे टी व्ही वगैरे ऑल वर्क आहे मित्रांनो, एक बघू शकता पूर्ण. चला आता आपण भेटूया पुढे.
मित्रांनो हे बघा, sehore साठी रिक्षा बस भेटून जाते, भरपूर भेटून जाते मित्रांनो. आता सध्या दीडशे रुपये रेट चालू आहे मित्रांनो, परसावर दीडशे रुपये. हे बघू शकता, हा चौक आहे मित्रांनो, रेल्वे स्टेशन या साईडला आहे. पुढं बघू शकता या साईडने रेल्वे स्टेशन आहे. थोडं पुढं आले ते या चौकातून रिक्षा बस वगैरे सगळं भेटून जाते. चला आपण भेटूया पुढं.
नदीकडं कावड भरायला जायला किती गर्दी आहे बघू शकता. हे बघा, जागोजागी केळं वगैरे पण वाटतं मित्रांनो, प्रसाद जागोजागी देत असते. हे बघा, चला भेटू मित्रांनो. हे बघा, आपण आता जल भरायला चाललेलो आहे. आता आपण आपली कावड रेडी करू, नदीवर चाललेलो आहे आपण. त्यानंतर आपण आपली कावड रेडी करू, त्यानंतर पुढचा प्रवास करू. हे बघा, सगळे तिकडे चाललेले आहे नदीकडे मित्रांनो, आपण पण जाऊ. चला भेटूया पुढं.
मित्रांनो हे बघू शकता, आपण पहिले दांडा वगैरे भरून घेऊ, त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर आपण जल भरून घेऊ. आपण जल वगैरे भरून घेतलं मित्रांनो. आता तुम्ही साईडला बघू शकता, ही शिवण नदी आहे, पूर्ण सगळे इथूनच जल भरते. तर आता आपण जल भरलेले मित्रांनो, आता आपण जाऊया तिथं, आपण कलश वगैरे तयार.
मित्रांनो हे बघा, ही शिवण नदी भरपूर अशी मोठी आहे मित्रांनो. मेन मेन घाट आहे तो त्या पलीकडे आहे, इकडचे वडाचं झाड आहे ना त्याच्या पलीकडे आहे. पण आपण तिकडे ना आता थोडा आउट साईडला आलो म्हणजे आपल्याला त्याला मोकळा टाइम पण भेटेल कावड वगैरे बांधायला. ते बघू शकता, आपण जल वगैरे घेतलेलं आहे, हे बघू शकता. चला आता आपण आपला कलश वगैरे तयार करू पुढे. मित्रांनो जे आंब्याचे पानांना आपण कलशासाठी आणले होते ते पण थोडेफार धुवून घेऊ. ओके, चला जाऊया, आता आपण कलश तयार करूया. पूर्ण कंटिन्यू बनवून राहा.
मित्रांनो हे बघा, स्वास्तिक वगैरे काढून झाला आपला. आता आपण कलश तयार करूया. मित्रांनो स्वास्तिकला आपण मध्ये टिपके देऊ.
आता मित्रांनो आपण जे आंब्याचे पानं आणले ते ते पानं टाकू. मित्रांनो जे तुम्ही घरून पाणी आणलं असेल ते एका तांब्यात ओतायचं, बघू शकता. आपण एका तांब्यात ओतून घेतलं थोडंफार इकडे पण त्याची पूजा करू अष्टगंध वगैरे. त्याच्यानंतर आपण दक्षिणा पण आणले होते, दक्षिणा पण टाकून देऊ, थोडे तांदूळ टाकून देऊ. आता आपण त्याच्यावर जे नारळ होतं श्रीफळ आपलं ते ठेवून घेऊ व्यवस्थित असं. मित्रांनो जे दांडे त्याची पण पूजा करून घेऊ आपण. दांड्याची पण पूजा झाली मित्रांनो. आता आपण कावड बांधू. मित्रांनो जे आपण घरून कढी वगैरे बनवून आणली होती ती आता याच्या खाली ठेवायची अशा पद्धतीने, बघू शकता. त्याच्यानंतर या अशी अशी डायरेक्ट आपण आपल्या काठीला बांधूया. आपण बांधून वगैरे घेतली कलश वगैरे. आता आपण तिची थोडेफार आरती उतरू, त्याच्यानंतर झेंडे वगैरे लावून ते फुलांचे माळा ते लावून त्याच्यानंतर पुढे जाऊ.
साऱ्या त्यात विहिरीतलं काढून टाक.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
बनाना बनानाच काढ लागतं फक्त ती डबडी.
हा मित्रांनो हे आपण कावड वगैरे तयार केली, तर आपण हे फुलं जास्त बांधत बसलो नाही, कारण आपल्याला हे जल आपल्याला तिथं सोडावं लागेल तांबे वगैरे, त्याच्यामुळे आपण जास्त काही बांधत बसलो नाही. आता आपण आपल्या मार्गाने लागू. पार्वती पते हर हर Mahadev, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता आपण लागूया आपल्या मार्गाला. बघा ही आपली कावड, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा कावडीवर, ही पब्लिक बघू शकता. आपण चाललोय अशा पद्धतीने आता पुढं हळूहळू दमदमाने कुबेरेश्वर धामच्या रस्त्याला लागू, भेटू आपण. आणि हे बघ आता आपण लागलेलो आहे रस्त्यावर मेन. चला आपण जाऊया पुढं. बाबा शिवनदी जल ते तिडून जल भरत्या मित्रांनो, त्या साईडने जल भरत्या. आपण जल वगैरे भरलेलं ऑलरेडी, कारण इकडे गर्दी होती म्हणून. आता आपण पुढे जाऊ. हे बघा इथं नळ लावलेले आहे जल भरण्यासाठी, बघू शकता. जल भरण्यासाठी इथं नळ लावलेले मित्रांनो.
बघू शकता.
निवेदन है, आप लोग चलते जाइए, पुल पे कोई भी भीड़ नहीं लगाएगा।
आराम से भाई, आराम से, आराम से ना, आ, आराम से चलो ना फिर.
चलते जाइए, बच्चों का ख्याल रखिए।
आगे बढ़िए, रुकिए मत पुल पे, आगे बढ़िए, आगे बहुत सारे नल लगे, खाली पड़े, आगे बढ़ते जाइए, यहाँ रुकिए मत, आगे बढ़िए, धीरे धीरे आगे बढ़ते रहिए, नल लगे हुए हैं आगे बहुत सारे पर्याप्त मात्रा में।
हा हे बघा फुल गर्दी मित्रांनो, हे बघू शकता. चला आपण पुढे जाऊया.
भैया बीच में गाड़ी हो क्यों कर ली आपने?
Nine zero eight four
hello, आपने घुमा लीजिए आपकी गाड़ी, बीच में ले आए आप पुल के ऊपर।
Solapur,
left वाले भैया समझ में नहीं आ रही आपको?
Solapur Nandakor Kumbheshwar धाम मध्ये ये.
मम्मी फायनली तुझी ड्रीम कंप्लीट झाली. तुझी ड्रीम होती ना कावडची, ती पण कंप्लीट झाली. आता आपण kawad yatra कंप्लीट करतोय मम्मी. आता हे पुढे जाऊ, पुढं पण दाखवतो आता कंटिन्यू. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बना. ही आपल्या मम्मीची ड्रीम होती कावड यात्रेची, ती फायनली आपण पूर्ण करतोय. चला आपण भेटू पुढं. पुढं गर्दी बघा किती आहे. बघा पुढं डीजे वगैरे, पुढं महाराज चालते. हे मागं बघा प्रभू श्री रामांचा रथ. बघा मित्रांनो गर्दी खूप आहे मित्रांनो. आपण थांबून घेऊ थोड्या वेळ, त्याच्यानंतर जाऊ आपण. हे बघू शकता पुढं डीजे वगैरे, महाराज चालतंय बाई बाई. हे बघा चला भेटू आपण तर नाही. हे बघा पुष्पवर्षा जागोजागी पण अशी पुष्पवर्षा करताय मित्रांनो. आणि पुढं डीजे वगैरे. आपण मित्रांनो ते फुलं आणि शिवाजी महाराजांचा झेंडा होता तो काढून घेतला मित्रांनो, कारण चालताना काही काही जण मागून ओढत होते, कोणी झेंडे काढायला बघत होतं, त्याच्यामुळे आपण काढून ठेवले. हे बघू शकता मित्रांनो गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आपण ते काढून ठेवलं. चला आता जाऊया पुढे डीजे वगैरे, त्याच्यामुळे वापस आपण थोड्या वेळ थांबू, परत रन रन काढू. चला भेटूया पुढं.
मित्रांनो हे बघा खूप प्रकारे असे डीजे लावलेले मित्रांनो इथं. हा तांडव डीजे आहे. मागे एक गेला मित्रांनो, त्याला भोंगे वगैरे खूप होते. हे बघा अजून पुढून एक आहे. आता इथपर्यंत डीजे होते, याच्या पुढे डीजे अलाउड नाही मित्रांनो. तेव्हा पुढे एक अजून थांबलेला आहे मित्रांनो. बाबा हा एक डीजे मित्रांनो, गोरा इव्हेंट्स म्हणून आहे. पुढं रथ वगैरे मित्रांनो, त्याचे रामाचं होतं ते, तो एक रथ पुढे गेला मित्रांनो, ते तुम्ही व्हिडिओ पहिले बघितला असेल मित्रांनो. त्या तिथं बघू शकता किती मोठा डीजे आहे. तो मेन डीजे होता मित्रांनो, बघू शकते. त्याचं नाव काय आहे, नाव दिसेना आपलं, ते बघू शकता मित्रांनो. चला आपण पुढे ना, आपण बघा किती मोठा आहे, डायरेक्ट ट्रक मध्येच आहे. बघू शकता त्याचे ट्विटर प्रेशर मीड वगैरे डायरेक्ट साईडला सुद्धा फिरवलेले बघू शकता. महादेवाची मूर्ती पलीकडे मित्रांनो, पलीकडे महादेवाची मूर्ती पण बघा मित्रांनो. बघा मित्रांनो पलीकडे दिसत असन ते बघा नंदीवर थोडी थोडी दिसत असन. हे इथे बघा मित्रांनो, हा एक डीजे बजरंगबलीची मूर्ती.
हे बघा मित्रांनो, तिकडे महादेवाची मूर्ती, बजरंगबलीची मूर्ती आहे. पुढं डीजे, खूप डीजे मित्रांनो. हे पुढं गर्दी पण बघा, पुढं पण डीजे आहे. चला मित्रांनो जाऊया आपण पुढं. फुल चटके बसते. पलीकडं महालक्ष्मीची पण मूर्ती आहे आणि तो डीजे पण बघा, तो पण इकडं डायरेक्ट मोठ्या मोठ्या I C R मध्ये डीजे असतो मित्रांनो. हे बघा दिसतंय का नाही काही सांगता येत नाही मित्रांनो, पण त्या साईडने खूप गर्दी होती. आपल्याकडे कावड पण आहे, त्याच्यामुळं आपण दुसऱ्या साईडने आलो. हे बघा तो कसा डीजे मित्रांनो, तुम्ही रीलवर फेमस होता, तुम्ही पाहिला असेल. पुढं बघा मित्रांनो, पुढं पण पुढं पण डीजे भरपूर. चला पुढं बघू. डीजे पण बघा मित्रांनो, हा फुल प्लाझ्मा सेटअप आहे मित्रांनो. एक दोन तीन चार, चार प्लाझ्मा, चार टॉप आणि प्रेशर मीट वगैरे ते सहा एक आहे मित्रांनो, सहा एक बॉक्स आहे डायरेक्ट प्रेशर मीटचे. नेमकी गाड्या मी आधी येते मित्रांनो त्या बा, तो पण डायरेक्ट मोठ्या मोठ्या गाडीत त्याच्या मित्रांनो ट्रकमध्ये ट्रॅफिक वगैरे खूप, हे गाडीच्या मध्ये सोडलेले मित्रांनो, याच्यामुळे खूप त्रास होतो. खूप डीजे मित्रांनो, नुसते लाईनीत डीजे. चला पुढं बघूया. बघा आपण बिना चपले चालतोय, फुल गुन्हे मित्रांनो, फुल चटके बसते. भरपूर जणांनी चप्पल घातलेले आहे, आपण बिना चप्पलाची कावड घेऊन चाललोय मित्रांनो, हे बघू शकते. आणि पुढं डीजे तर बघा मित्रांनो, नुसती थप्पीवर थप्प्या मित्रांनो, इकडं नुसत्या थप्प्या. हे बघा, हे बघा. चला आपण डीजे थप्पी पुढे जाऊन बघू. मित्रांनो ती दिसते थप्पी इथं नुसते असेच डीजे मित्रांनो, नुसत्या थप्प्या थप्प्या असे वीस एक डीजे मित्रांनो. आणि छोटे तर विचारूच नका, छोटे सांगताच येत नाही मित्रांनो, किती मस्त पण येणार नाही. असे मोठे डीजे जे आहे ना मित्रांनो, तेच वीस एक डीजे. अर्धे तर गेले मित्रांनो, अर्धे रिटर्न गेले, अर्धे अजून लाईनीतच आहे. हे बघा, चला भेटू आपण पुढं मित्रांनो. हे बघा फायनली आपण पोहोचलो. पाचशे मीटरवरच मंदिर आहे आता कुबेरेश्वर धाम, बघू शकता खूप जाम झालेले आहे.
हे बघा, चलो जाऊया मित्रांनो. हे बघा, हे डोंगरा टाईप दिसत असेल तिकडे ते महादेवाची मंदिरामागे शिवलिंग बनवलेली ती ती आहे. आपण फायनली पोहोचलेलो आहे मित्रांनो. आता हे साईडला दुकानं वगैरे बघू शकता तुम्ही. आपला sehore चा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल. हे बघा, बघा, चला मित्रांनो, मधला फायनली तुम्हाला लुक बघायचा आहे. आता मधला लुक बघा. हे बघा, फायनली आपण मध्ये आलो मित्रांनो. त्या साईडने एंट्री गेट होता, पण आपण रॉंग साईडने एंट्री मारलेली मध्ये, पण आलो शेवटी आपण मित्रांनो मध्ये. बा गर्दी बघा, गर्दी बघा मित्रांनो, गर्दी.
बोल बम बोल बम.
बघा ते पिंड मित्रांनो, हे मंदिर, हे पिंड, तिकडं भगवान विष्णूचं मूर्ती मित्रांनो. हे बघा, चला जाऊया पुढं.
जिसे आवाज आ रही है तो नीचे हो जाए वहां से।
आपण जल चढवलं तिथं थोडा मोबाईल लॅग होतोय कारण फुल गरम होता, चक्कर आले त्यांना. आपण जल वगैरे चढवलं मित्रांनो, बघ जल वगैरे चढवलं मित्रांनो. हे बघू शकता इथं खूप गर्दी होती. आपण वल्ले पण झालो. बघू शकता हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, फायनली हा ब्लॉग आपला कंप्लीट झाला. मम्मीची ड्रीम पण कंप्लीट झाली आपल्या मित्रांनो. मम्मी हे बघ, फायनली जल चढवलं इथं, कावड पूर्ण केली. श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय. साईनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा, चला आता आपण भेटूया रूमवर. आसपासचा नजारा बघू शकता. हा बघा, जागा कुठं शिल्लक नाही मित्रांनो. तुम्ही जर का येत असाल कधी पण कावडला तर या साईडने एंट्री गेट आहे, पण तुम्ही दोन नंबर गेटने या, लवकर होऊन जाईल, गर्दी पण राहत नाही मित्रांनो. हे बघा, चला आपण आता रिक्षा वगैरे बघू आणि जाऊया Bhopal ला आपल्या रूमवर. हो मित्रांनो, आपण जल टाकून फायनली आलो. मम्मी तुझी ड्रीम ड्रीम कंप्लीट केली. बाबा bholenath बाबा पुढच्या वर्षी परत बोलव, पुढच्या वर्षी परत येऊ, असं तुझी सेवा हातच्या हातून घडू दे. ओम नमः शिवाय. चला आता आपण जाऊया रूमला. हे बघा, हे या गेटनेच आपण मध्ये गेलो होतो ना, याच गेटने बाहेर आलो. हा दोन नंबर गेट मित्रांनो. चला आता मित्रांनो, हे बघा, sehore मध्ये सुद्धा इतका मोठा डीजे असून आपल्या साईबाबाचं गाणं चालू आहे. साईबाबाचं गाणं कुठं नाही वाजत मित्रांनो. साईबाबा सगळे जग प्रसिद्ध दैवत आहे मित्रांनो. आपल्या शिर्डीची किती, आपण शिर्डीतले आहे याचा किती गर्व आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, चला हे बघा, तू हमेशा मेरे साथ रे. ये हे बघा मित्रांनो, किती मोठी गाडी, धप्पीची धप्पी. बघा मित्रांनो, दोन दोन जनरेटर लावले मित्रांनो, दोन दोन, चल दोन दोन जनरेटर लावले मित्रांनो. हा डीजे बघा किती मोठा आहे. आणि तो मागचा होता ते साईबाबाचं गाणं म्हटलं ते, तो होता dj sarjan मित्रांनो. सा एम पी यू पी या साईडचा सगळ्यात फेमस डीजे होता मित्रांनो तो.
बघा बघा हा डीजे बघा मित्रांनो, डायरेक्ट थप्पीचे थप्पी आहे मित्रांनो. मला इथं ट्रॅफिक खूप आहे, आपण जाऊ पुढं. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या रूममध्ये पोहोचलेलो आहे. तरी साडेदहा वाजलेले मित्रांनो. आपण Bhopal वरून सॉरी आपण sehore वरून Bhopal पर्यंत बसने आलो. दीडशे रुपये घेतलेच मित्रांनो कोणी पण. आपण फायनल रूमवर आलो, खूप थकलेलो आहे मित्रांनो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असंच आपलं माझ्यावर प्रेम राहू द्या. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आपण आता इथंच संपूया, जाम खूप झालेलो आहे. उद्या आपल्याला ट्रेन आहे, तर ते ट्रेनचा मी काही क्लिप टाकणार नाही, त्याच्यामुळे हा ब्लॉग आपण आता इथंच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. ओम नमः शिवाय, जय हिंद.